परंतु छान आहे पुरी भाजी. खावा खावा दादा, पोटभर खावा सगळ्यांनी. आणि आता कमेंट जरा स्टॉप झालेले आहेत, तोपर्यंत अक्षय दादा शपथचा मला कमेंटची मी वाट बघते तुमच्या, कारण की तुम्ही खोटं बोलत आहात मंदा दीदीला. आणि मनश्री दीदीच्या चॅनलचं नाव सांगा म्हणले होते बिभीषण दादा, तर त्यांचे चॅनल बघते. आता बघा, हे जे मनश्री दीदीचं चॅनल आहे तर त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर व्ह्यू चॅनल करते, ठीक आहे, व्ह्यू चॅनल करते. <coughs> तर मनश्री दीदीचं चॅनल हे दादा आहे. मी आता हे माझं जीमेल आहे त्यामुळे त्याच्यावरून अनसबस्क्रायबर दिसते, परंतु मी माझ्या चॅनलवरून त्यांना सबस्क्राईब केलेलं आहे. तर मनश्री सारंग असं आहे, सारंग, मनश्री सारंग 2.2 M million views असं म्हणून त्यांचं चॅनल आहे. त्यांचं म्हणजे एक आधी चॅनल होतं, परंतु काहीतरी प्रॉब्लेम आले आणि ते ब्लॉक का काय झालं वाटतं त्यांचं चॅनल, तर म्हणून मग त्यांनी ते चॅनलचं हे दिलेलं आहे, मिलियनचं तसं नाव दिलेलं आहे. तर मग मनुश्री सारंग 2.2 मिलियन व्ह्यूज हे असं नाव कमेंट्सला दिसत असतं मनश्री दीदीचं. आणि ज्यावेळेस आपण कमेंट्सला, जसं मी Masti with Aaradhya चॅनल माझं चॅनलचं नाव आहे, तसंच आपल्या मनश्री दीदीचं चॅनलचं नाव आहे मनुश्री सारंग 2.2 मिलियन व्ह्यू असं म्हणून आहे त्यांचं चॅनलचं नाव. आणि जे @ मध्ये माझं Aaradhya शिंदे, म्हणजे आमचं जे आडनाव दिसतं Aaradhya शिंदे, तर ते दिसत असतं @ मध्ये, म्हणजे निकनेम झालं. मग त्या निकनेममध्ये मनश्री दीदीचं नाव दिसत असतं मनश्री 143 असं दिसत असतं. तर मग हे पण त्यांचंच चॅनल आहे. ज्यावेळेस ते कमेंट्स करतात लाईव्ह स्ट्रीममध्ये त्यावेळेस मनश्री 143 असं दिसतं त्यांचं चॅनलचं नाव. हे जे खाली असतं ना @ मध्ये, तर इथं तर जवळ होणार नाही, तर तुम्हीच जवळ करून बघा. इथं खाली @चं नाव दिसत असतं, जे आत्ता आपल्याला दिसत आहे माझ्या लाईव्ह स्ट्रीममध्ये बोलताना, परंतु चॅनलचं नाव आहे मनश्री सारंग 2.2 मिलियन व्ह्यू, म्हणजे माझं जसं Masti with Aaradhya चॅनल आहे तसं. तर मग त्यांचेच आता 1K आज झालेले आहेत, त्यामुळे आपण त्यांचं स्वागत केलेलं आहे. Thank you. आता पुन्हा येते बरं का लाईव्ह स्ट्रीममध्ये, कोणी काय टाकले का बघायला. ब्ल्यू करा ताई सर्वांना, काय ब्ल्यू करा, काय ब्ल्यू करा ताई सर्वांना. कुठे गेलं? पुरी भाजी खायला या ताई. त्याच्यानंतर बिभीषण दादा म्हणते अक्षय दादा मस्करी करतात दीदी. हा मस्करी करताय, मला माहित आहे ना अक्षय दादांची मस्करी. मंदाताई म्हणताय प्लीज मला असलं आवडत नाही मस्करी. हा प्लीज मला असलं आवडत नाही मस्करी म्हणत आहेत आणि असं करत आहे. त्यांची सवय ना मग असं आहे यांची, तर तशीच टाकलाय म्हणजे मस्त वाटला. मंदा के दुनिया काही प्रॉब्लेम नाही. ब्ल्यू करा ताई सर्वांना, ब्ल्यू करा. ब्ल्यू दादा आता ब्ल्यू देतच नाही कोणाला. अक्षय दादांना उगं ते काही रिपोर्ट वगैरे करायचे असले तरच देते.
आणि माझ्या कमेंट दिसत नाही का ताई? मनुष्य दिदी म्हणत आहे माझ्या कमेंट दिसत नाही का ताई? नाही दिसत ना तुमच्या कमेंट्स, हो ना. आता तुम्ही मध्ये आधी कमेंट्स करत नाही ना, मग खूप वर गेली होती तुमची कमेंट्स, म्हणून मग तिथं जाऊन मी त्यांना दाखवलं. मग तुमची कमेंट्समध्ये दिसत असं, जसं माझं @Aaradhya Shinde ह्या नावाने माझ्या कमेंट सगळ्या लोकांना दिसत असतात लाईव्ह स्ट्रीममध्ये, तसंच तुमचं @Manushree143 असं दिसत असतं. परंतु तुमचं चॅनलचं नाव हे मनश्री सारंग 2.2 मिलियन व्ह्यू असं नाव आहे. जसं माझं मस्ती Aaradhya चॅनल आहे तसं कमेंट्सवरती Masti with Aaradhya चॅनल असं दिसतं, तसंच असतं. आणि कमेंट्स तुमच्या दिसत आहे. ते अक्षयदादा म्हणत होते मंदा की दुनियाला की मला तुमच्या कमेंट दिसत नाही, ते मुद्दाम म्हणत आहे, कारण की थोडीशी भांडणं झाली की अक्षयदादा माहीत नाही का थोडंसं रुसलेले आहेत, त्यामुळे तशी बोलत आहे, परंतु सगळे दिसत आहे. आणि ब्ल्यूचा विषय सांगते बरं का. आणि हाय म्हणत आहे मंदा की दुनिया, हाय मंदा दुनिया तुम्हाला. मी थोडंसं अद्रक घेते बरं का, तोपर्यंत 2-3 कमेंट्स टाकून ठेवा सगळ्यांनी. आणि ब्ल्यूचा विषय सांगते बरं का. ज्ञानेश्वर दादा, बिभीषण दादा, मंदा की दुनिया, मनुष्य दिदी, ॲडव्होकेट दादा, सगळ्यांनी ऐका. आता ज्ञानेश्वर दादा, मंदा की दुनिया त्यांना सगळ्यांना माहित आहे. मी सगळ्यांना ब्ल्यू यायचे, ब्ल्यू देऊन टाकायचे. आपल्या सगळ्या लोकांना ब्ल्यू दिले होते. बिभीषण दादांपासून ज्यांचं चॅनेल नाही त्यांना सुद्धा ब्ल्यू दिले होते, ज्यांचे चॅनेल नाही त्यांना पण दिले. नवीन लोक आले तरी मी त्यांना ब्ल्यू देत होते. आता मी हाईड हा विषय करते बरं का, थांबा 2च मिनिटं.